जय शिवराय, जय राघोजी, जय भीम. आपण दरवर्षी माझा चोवीस फेब्रुवारीला वाढदिवस संपन्न करता आणि पंचवीस तारखेला एक आखाड्याचा, कुस्त्यांचा एक मस्त असा रांगडा खेळ महाराष्ट्राचा, त्याचा हंगामा असतो. त्या हंगाम्याला चार वाजता राजूरमध्ये सुरुवात होते, रात्री नऊ वाजेपर्यंत चालते. त्या निमित्तानं एकच सांगतो की त्याच्यातून हा जो कुस्ती आहे की त्या निमित्तानं शरीर सौष्ठव किंवा व्यायाम करण्याची सवय लागावी आणि त्यातून बरेच पैलवान घडतायत, त्यांचं करिअर करताय, हा एक भाग झाला. परंतु जर शरीर पिळदार असलं, व्यायाम केला तर ही संपदा टिकणारी आहे आणि म्हणून आपण या सगळ्या पैलवानांसाठीचा हा आखाडा भरवतो. माझ्या अंदाजे नगर जिल्ह्यात एवढा सुंदर आखाडा भरतो. दरवर्षी पैलवान येत आहेत. जी राजूरची तालीम आहे त्या तालीममध्ये हनुमानाची मूर्तीची प्रतिष्ठापना आपण हनुमान जयंतीच्या दिवशी करतोय. तिथले जे नरके सर वस्ताद आहेत खूप चांगले आहेत आणि त्याच्या खाली असंख्य असे पैलवान तयार होतात त्यांच्या मार्गदर्शनाखाली. उत्तम उदाहरण द्यायचं तर आमचे मित्र आहेत, त्यांचा जो चिरंजीव आहे गणेश बोराडे यांचा, एकदम दोनही पोरं एकदम सामान्य परिस्थितीतली पण खूप चांगले कुस्तीपटू झालेले आहेत. आणि असे असंख्य, म्हणजे मी दोन नावं सांगितली तर अकोले तालुक्यातून अशी असंख्य मुलं तयार झाली, संगमनेरातून झाले आणि विशेष म्हणजे नरके सरांकडे खूप बाहेरून विद्यार्थी येत आहेत, तिथे शिक्षण पण घेत आहे आणि तालीम पण करताय. म्हणजे कोल्हापूर त्या परिसरातून सुद्धा पैलवानी इथे येत आहेत. म्हणजे त्या नरके सरांचा असा पठ्ठा भेटणं खूप महत्वाचं आहे, मोलाचं आहे आणि त्यांच्याकडे या कुस्तीच्या आयोजनामध्ये त्यांचाही मोठा सहभाग असतो. त्या निमित्ताने या पंचवीस तारखेला आमच्या हंगाम्याला भेट द्या आणि नक्की तुम्हाला आवडेल आणि तुम्हालाही वाटेल की आपल्या घरात एक तरी पैलवान असावा, असं सगळं आहे. धन्यवाद.